अतिवृष्टी नुकसान भरपाई. नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय आहे. यंदा दिवाळी गोड होणार आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी माहिती दिली आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्यातील 29 जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पंचनामा पूर्ण करून प्रस्ताव वरिष्ठ स्तरावर पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती कृषिमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी दिली. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्याचे कृषिमंत्री दत्तामामा भरणे यांनी नुकसान भरपाईच्या प्रक्रियेसंदर्भात महत्त्वाची माहिती दिली असून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी मदत जमा करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचे संकेत दिले आहेत. ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीचा 29 जिल्ह्यांना फटका बसला आहे. कृषिमंत्री दत्तामामा भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे राज्यातील तब्बल 29 जिल्ह्यांमधील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची हातातोंडाशी आलेली पिके उद्ध्वस्त झाली, तर काही ठिकाणी जमिनी खरडून गेल्या. शासकीय आकडेवारीनुसार या 29 जिल्ह्यांमधील जवळपास 29 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे, ज्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. हेक्टरी 13,600 रुपयांपर्यंत मदत जाहीर करण्यात आली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने निकषानुसार मदत जाहीर केली आहे. ही मदत 2 हेक्टरच्या मर्यादित दिली जाणार असून पिकांच्या प्रकारानुसार तिचे दर निश्चित करण्यात आले आहेत. कोरडवाहू शेतीसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर, तर जिरायती पिकांसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांसाठी 17,500 रुपये प्रति हेक्टर या दरानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. पंचनामे पूर्ण निधी वितरणाची प्रक्रिया देखील सुरू आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगितलं आहे की बाधित झालेल्या सर्व 29 जिल्ह्यांमध्ये तलाठी आणि कृषी विभागांमार्फत पंचनामे करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. हा सर्व डेटा आणि नुकसानीचे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विभागीय आयुक्तांकडे आणि तिथून राज्य व केंद्र सरकारकडे निधीच्या तरतुदीसाठी पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निधी उपलब्ध होताच त्याचे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण केले जाईल. शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी आमचा प्रयत्न आहे, असं दत्तामामा भरणे यांनी आश्वासनही दिलं आहे. यंदा 2 हेक्टरच्या मर्यादेतच मदत मिळण्याची शक्यता आहे. मागील वर्षी शासनाने विशेष बाब म्हणून नुकसान भरपाईची मर्यादा 2 हेक्टरवरून 3 हेक्टर केली होती. मात्र यंदा NDRFच्या निकषांप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेतच मदत दिली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले.
त्यामुळे शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंतच्या नुकसानीचीच भरपाई मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांची जनावरे वाहून गेली आहेत किंवा घरात व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, त्यांच्यासाठी मदतीचे निकष वेगळे असतील. मात्र शेती पिकांच्या नुकसानीसाठी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मदत दिली जाईल. एकंदरीत शासनाने नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू केली असली तरी प्रशासकीय पातळीवर कार्यवाही पूर्ण होऊन निधी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी काही कालावधी लागण्याची शक्यता देखील आहे. तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.